तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त बी के नाईन न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बी के नाईन न्यूज. आज अंबासन येथील मविप्रच्या नूतन विद्यालयात संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांचा आणि शिक्षकांचा सहभाग पाहण्यासारखा होता. अंबासन येथील मविप्रच्या नूतन विद्यालयात आज संविधान दिनाचे औचित्य साधत विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन व वंदन करून करण्यात आली. यानंतर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि सर्व विद्यार्थी यांनी एकत्र येत भारतीय संविधानाची शपथ घेतली. संविधानातील मूल्ये, आदर्श आणि भारताच्या लोकतांत्रिक रचनेचे महत्त्व विद्यार्थ्यांना समजावून सांगण्यात आले. कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांनी संविधानातील प्रास्ताविकेचे सामूहिक पठण केले. तसेच लोकशाही, स्वातंत्र्य, समता व बंधुता या मूलभूत तत्वांवर प्रकाश टाकण्यात आला. शाळेच्या शिक्षकांनी सांगितले की संविधान दिनासारख्या उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांमध्ये लोकशाही मूल्यांबाबत जागरूकता निर्माण होते आणि राष्ट्रभावनेला बळकटी मिळते. अंबासन येथील संविधान दिनाचे हे आयोजन विद्यार्थ्यांना संविधानाची ओळख आणि त्याची महती पटवून देणारे ठरले. बी के नाईन मराठीसाठी दिपक खैरनार, सटाणा. अशा स्थानिक आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी बी के नाईन मराठीला नक्की सबस्क्राईब करा.